ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरक्षण मराठा समाजाला भविष्य काळामध्ये कायमस्वरूपी राहू शकतं. दुसऱ्या बाजूला जे काही आज गदारोळ चाललेला आहे, कुणीही उठावं, आंदोलन करावं, मग ओबीसीच्या नेत्यांनी म्हणायचं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, मराठा आरक्षणावर उठावं आणि मग आम्हाला ओबीसीतच आरक्षण पाहिजे. कारण असं कोणतंही सरकार आलं तर कुणाच्याही आरक्षणमध्ये कुणालाही आरक्षण देण्याचा अधिकार कोणत्याही सरकारला नाही. मी जबाबदारीनं बोलतो. उद्या दुसरा कोणतरी उठेल आणि म्हणाल मला एसटीमध्ये जायचं, एसटीमध्ये जायचं, चला आम्हाला ते दिलंच पाहिजे. ही काय परड्यातली भाजी आहे का? परंतु या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या नावानं राजकारण केलं जातं, राजकारणाची पोळी भाजता येते का, हे सगळं चाललेलं आहे. आणि जातीचा एखादा इश्यू घेतला की नेता होता येतं, परंतु खऱ्या अर्थानं समाजाचे प्रश्न घेऊन समाजाला पुढे घेऊन जायचं असेल तर त्याची दीर्घकालीन लढाई लढावी लागते. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेनं हे डाव आता सगळे ओळखले पाहिजे ते. कारण मी अनेक वेळा सांगितलं, जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाविकास आघाडीला मतदान झालं, सांगितलं गेलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी पक्ष हे आरक्षणाला मराठ्याचा विरोध करत आहेत, त्यांचे खासदार पाडा. मग आता निवडून आले, शरद पवारांचे खासदार निवडून आले, काँग्रेसचे खासदार निवडून आले. आता त्यांनी लेखी लिहून द्यावं की आमचा पाठिंबा मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालण्यासाठी आहे, आम्ही घालण्यासाठी पाठिंबा देत आहे. प्रत्येक खासदारांना पत्र लिहून दिलं पाहिजे आता राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या की संपूर्ण मराठा समाज हा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे आणि त्याला खासदार म्हणून माझा पाठिंबा आहे. पवार साहेबांनी लिहून द्यावं, उद्धव साहेबांनी लिहून द्यावं, काँग्रेसवाल्यांनी लिहून द्यावं. म्हणजे असं ते लिहून देत नाहीत. मराठा आरक्षणावर काय तोडगा काढावा या बैठकीला ते येत नाहीत, दांडी मारतात. म्हणजे शरद पवारांना आणि काँग्रेसवाल्यांना माहित आहे की हा प्रश्न मिटला नाही पाहिजे आणि हा प्रश्न चिघळत राहिला तर लोकसभेला आपलं जमलं, आता विधानसभेला बी त्याच्यावर स्वार होऊन आपल्याला विधानसभा जिंकता येते का, हेच काम चाललेलं आहे, बाकी काही चाललेलं नाही. आणि म्हणून मी मराठा समाजाला हात जोडून विनंती करतो, पहिल्यांदा कुणबी दाखले मिळालेले आहेत त्याची सर्टिफिकेट आपण काढून घेऊया, त्याचा लाभ घेऊया आणि दुसऱ्या बाजूला 10% मराठा समाजाला जे आपल्याला आरक्षण दिलंय ते आरक्षण आपण टिकवूया आणि अजून काही मिळतं का ते बघूया. परंतु आता महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या लढाई ह्या राजकीय लढाई झालेल्या आहेत, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या माध्यमातून पवारांना विधानसभेची आता भाकरी भाजून घ्यायची आहे, लोकसभेची भाकरी आता भाजून झालेली आहे आणि म्हणून प्रत्येक नेता फक्त जाळ घालतोया आणि त्या जाळातून एक नेता त्या समाजाचा बनून मी आता तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय गप बसणार नाही. म्हणजे घटना तुम्ही लिहिताय, तुम्ही घटना बदलणार आहे.